नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka 24x7 वरून. आज आपल्यासाठी एक एकदम जबरदस्त पण थोडी धक्कादायक बातमी आहे. आपल्याला माहीतच आहे की OpenAIने नुकताच आपला AI video generator Sora launch केलाय. म्हणजे कसं व्हिज्युअलायझेशन आहे हे! पण या सोराच्या यशाबरोबरच एक नवीन समस्या समोर आली आहे. खरं तर सोरा लॉन्च झाल्याबरोबर ॲप स्टोअरवर खोट्या सोरा ॲप्सचा पूर आलाय. वा! म्हणजे विचार करा, OpenAIने काही मोजक्या लोकांसाठी इन्व्हाइट ओनली ॲप आणला आणि इकडे ॲप स्टोअरवर सोरा किंवा Sora 2 नावाने ढीगभर ॲप्स आले. वा! हे ॲप्स Appleच्या ॲप रिव्ह्यू प्रक्रियेतून पास कसे झाले, हा मोठा प्रश्न आहे. अनेक ॲप्स तर OpenAIचा ब्रँडला चुकीच्या पद्धतीने वापरत होते. मा ॲप फिगर्स नावाच्या एका रिसर्च फर्मने सांगितलंय की Sora App लॉन्च झाल्यावर लगेच एक डझनपेक्षा जास्त Sora branded apps app स्टोअरवर लाईव्ह झाले. यापैकी अर्ध्याहून जास्त ॲप्सच्या नावात Sora 2 होतं. यातील एक ॲप तर इतका फेमस झाला की एका प्रसिद्ध Apple ब्लॉगरने त्याला App Store Scam of the week म्हटलं. शॉक! आणि गंमत म्हणजे यातले काही ॲप्स तर नवीन नव्हते, काही तर वर्षांपासून ॲप स्टोअरवर होते, पण सोराच्या लॉन्चची वाट बघत होते. एकूण काय तर गुगल प्ले आणि ॲप स्टोअर मिळून या बनावट ॲप्सनी तब्बल 3 लाख इन्स्टॉल्स मिळवले, ज्यातले 80,000 इन्स्टॉल्स तर Sora App लॉन्च झाल्यानंतर आले. हो, OpenAIनं सांगितलंय की त्यांच्या अधिकृत Sora ॲपला 1 मिलियन डाउनलोड्स मिळाले आहेत. पण हे स्कॅमर्स पण मागे नव्हते. बरोबर OpenAIच्या ॲप लॉन्च नंतर त्यांनी आपल्या ॲप्सची नावं बदलली, अपडेट्स दिले आणि लोकांचा डेटा चोरण्याचा किंवा पैसे कमवण्याचा प्रयत्न केला. मा हे ॲप्स Appleच्या रिव्ह्यूमधून कसे सुटले हे कळत नाहीये. Appleने नंतर बरेच ॲप्स काढून टाकले, पण तोपर्यंत नुकसान झालंच होत. सर्वात मोठा स्कॅम Sora 2 AI video generator नावाचा होता, ज्याने Sora App लॉन्च झाल्यावर 50,000पेक्षा जास्त इन्स्टॉल्स मिळवले. एकूण या बनावट ॲप्सनी मिळून $1,60,000पेक्षा जास्त कमाई केली आहे. वा, किती मोठा घोटाळा आहे हा! Appleला जेव्हा याबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. शुरून. तर मंडळी, AIचा जमाना येतोय हे नक्की, पण त्याचबरोबर असे स्कॅम्स पण वाढणार आहेत. त्यामुळे कोणतेही ॲप डाउनलोड करताना जरा जपूनच. TechTadka 24x7वरून मी प्रियंका पाटील. धन्यवाद.